हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. झालं का तुमचं जेवण भावा बहिणींनो? आमचं तर काही जेवण नाही झालं बरं का, करायचंय. <clears throat> म्हणजे माझं जेवण नाही झालं, तुमचं दाजी गेलं जेवण करायला आमच्या सासूबाईच्या इथं. सकाळचं तुम्हाला सांगते, बटाट्याची काय ते बटाट्याचं म्हणते दोडक्याची भाजी, मेथीची भाजी, चपाती शिल्लक होती. आमच्या सासूबाईंना काहीतरी बनवलेलं आहे बेसन. मग ती मला म्हणलं की जाऊ का योगिता तिकडे जेवाय, म्हणलं बरं चालतंय, म्हणलं जावा काय अडचण नाही. आणि त्यात तुम्हाला सांगते सर्दीमुळं काय माझ्या तोंडाला चवच नाही. तर म्हणलं बेसन केलंय म्हणलं बेसनच खायचं. मग मी तुम्हाला सांगते बासमती तांदूळ होता घरात, त्याचा भात टाकलाय थोडासा गरमागरम, म्हणलं भात खावावा. त्या तोंडाला चव नाही. त्यांनी तुम्हाला सांगते दुधाची एक पिशवी आणून ठेवली आहे घरात, भुकला. आणि त्यात मी दुपारी पण तुम्हाला सांगते जेवणाचा बेत टाकणार होती व्हिडिओ, पण टाकलाच नाही. खाल्ली किती तुम्हाला सांगते घडी थोडी मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली, अर्धीशी गोळे खाल्ली. सकाळपासून काही व्हिडिओ बी नाही टाकलेला मी. वातावरणच लय खराब आहे. काय झालं तर तुम्हाला सांगते, आमच्या इथला ऊस आहे का ना, ऊस गेला तुटून, म्हणजे ऊस तोड चालू आहे आमच्या इथली शेजारची. आणि ऊस तुटलं म्हणजे आहे ना एवढी थंडी, कारण की सगळे कोंड म्हणजे असं मोकळं वातावरण होतं आणि भरपूर अशी थंडी पडते, असा विषय झालेला आहे. आता थंडीचा दिवस आहे म्हणलं थंडी तर होणारच आहे, लागणारच आहे, आहे का नाही. उन्हाळा बी तेवढाच, पावसाळा बी तेवढा, थंडी बी तेवढीच चालायचं. आता कायांचं मला माहिती, कायांचं मला म्हणणं आहे की जास्त बडबड करू नकोच, जास्त लेक्चर देऊ नको, जास्त बडबड करू नको असं मला म्हणणं आहे. तर मी जास्त लेक्चर नाही दिलं किंवा जास्त बडबड नाही केली तर माझा व्हिडिओ कसा पूर्ण होणार सांगा बरं तुम्हीच. मी जर मुक्यानं आहे अशीच बसली, मी जर व्हिडिओमध्ये काहीच नाही बोलली तर तुम्ही व्हिडिओ बघचाल का मला सांगा बरं तुम्ही. मुक्याने व्हिडिओ काढू का मी, काहीच बोलू नका, नुसतं हाय असा कॅमेरा चालू ठेवून बसू का मी? तरी पण मला म्हणता ईडीचं ईडी झाली काय, डोक्यावर पडली काय, मेंटल झाली, पागल झाली, हां नुसतंच कॅमेरा चालू करून ठेवलाय, काहीच बोला नाही, असं बी म्हणसाल का नाही तुम्ही सांगा बरं मला. व्हिडिओमध्ये बोललं तर व्हिडिओ होणार ना, व्हिडिओमध्ये नाही बोलल्यावर काही व्हिडिओ होणार आहे. आणि जे माझं ज्या मला विषयावरती बोलायचं हे विषय तर मी बोलणारच ना, न बोलता व्हिडिओ होणार आहे का? असं होणारच नाही की हो भाऊ बहिणींनो.
तर असू द्या. तसं तर तुम्हाला सांगते पिंकीच्या डिलिव्हरीला गेलते, तिकडचं वातावरण आणि त्या दवाखान्याच्या दगदगीने ह्यानं तुम्हाला सांगते मला सर्दी खोकला हे तर आलेलाच आहे, त्यात काही विषय नाही. मला तर आलाच आला होता, मायडीला पण आला होता. त्यात तुम्हाला सांगते मायरू लिकरू रडायला लागलं की तुम्हाला सांगते जीव नुसता त्याचा खाली वर खाली वर खाली वर होतो. लिकरू रडायला लागलं की अगं मम्मी घे की, अगं मम्मी घे की, आपलं बाळ रडतंय. त्या दवाखान्यात बी तसंच झालं भाऊ बहिणी, पिंकीचं झालं तर शिजर, पिंकी झोपली होती आणि त्यात पूनमताई मी होतो तिथं दवाखान्यात. आणि त्याला मग राजून आणि मी जाऊन काय आणलं ती मच्छराची जाळे नसते वे झोपायची लेकराची, ती आम्ही जाऊन दोघांनी आणली. ती <clears throat> तिची ती जाळे काढायसाठी ती तिच्या जीवाची किती उलघाल उलघाल उलघाल, आको मी काढते आको मी काढते. <clears throat> तर ती जाळी काढत काढत तुम्हाला सांगते लेकराच्या दोन बऱ्या खट्ट लागली त्याच्या टकोऱ्याला मायऱ्याच्या. एकदा हिथं लागली एकदा हिथं लागली उठताना, कारण की ते लिकरू जाळे टाकायला तिचा जीव नुसता खालीवर होतो लिकरू रडायला लागलं तरी. शेवटी किती केलं तर भाऊ बहिणी जे त्यालाच असतं हे का नाही, बरोबर आहे का नाही? तर लय मायरे तुम्हाला सांगते. आणि मायरो कडकडे आहे असतानाच कडकडे आहे हो मायरो. तर तुम्हाला सांगते लेकराला तुम्हाला सांगते दोन बाऱ्या खाट लागले तिच्या डोक्याला, खाट लागली <clears throat> पायाला तिच्या काय झालं आणि काय नाही काय जणू पाया म्हणजे पडली का काय झाली काय तिची तिला असं माहिती खेळताना पडली का काय झाली, पाय दुखतोय पाय दुखतोयच करतोय. तरी पण आता राजूला काय माहीत नव्हतं. राजू तुम्हाला सांगते त्याचा ते कामाला जातो. काल मला आई सांगत होते पाय ती मी तिथं होती तेव्हा पण मला म्हणायचे की माझं आको डोकं दुखतंय, माझा पाय दुखतोय. तर तिला म्हणलं पण होतं दवाखान्यात जाऊ, पण काय दवाखान्यात आले नाही माझ्या बरं. तसंच आम्ही तुम्हाला सांगते तिच्या आईकडे गेलो होतो डबा घेऊन, त्यामुळं काय दवाखान्यात तिला घेऊनच गेली नाही मी. <coughs> नाही तिच्या डोक्याला खटी लागलेली. तर काल गेली पिंकी माहेराला, माहेरला गेली. माहेरला तशी तर ती जाणारच नव्हती बरं का, राजू काय तिला नव्हता लावत माहेरला, ती पण नव्हती जायची. पण गेली कुठल्या कारणानं माहेरला तुम्हाला सांगते. <coughs> आमच्या गावात तुम्हाला सांगते पाण्याचा लय भ्याव आहे, मैदाळ भ्या पाण्याचं, पाणी सुटत नाही. ज्या टायमाला तुम्हाला सांगते इलेक्शनचं हे होतं का नाही, इलेक्शन चालू होतं का नाही, इलेक्शन होस्तोपर्यंत मतदान होस्तोपर्यंत भा दिसाड पाणी सोडलं, दिसाड दिसाड पाणी सोडायची एक दिवस खडा, म्हणजे आज सोडलं का नाही उद्याच्याला नव्हतं सोडत, परवाच्याला सोडायची, अशी करायची. आणि ज्या टायमाला पिंकीला घरी आणलं का नाही त्या टायमाला तुम्हाला तीन दिवस पाणी सोडलं नाही. मग आता वली बाळात येईन बाळात नेला तुम्हाला सांगते पाणी काय थोडं लागतंय का, लेकराची बाळावती आहे ती, आंघोळे पांघोळे आहे ती, ही आहे. आणि एक बॅलर भरून <clears throat> एक बॅलर भरायचा, ते निळा बॅलर किती लिटरचा असतो, शंभर लिटरचा का काहीतरी असतंय ना ती, पाचशे का आपलं किती शंभर लिटरचा किती असतं काय माहिती बाय मला पण नाही एवढं सांगायचं, पाचशे लिटरचं असतंय काय जणू. ते निळं भरल्यानंतर न पा निळा बॅलर भरल्यानंतर त्याचा काय दम आहे हो, आंघोळ्या पांघोळ्या झाल्या धुणं धाणं झालं की झाला विषय संपला.
त्यात सरपण काटू त्यात तुम्हाला सांगते आई बरं त्या दिवशी आई बरं बी मी गेलते सरपणाला. मला आता इकडे यायच्या टायमाला थंडीचा दिवस आहे तर ते करायचं तुम्हाला सांगते एकतर गार पाण्याने आंघोळ गार पाण्याने आंघोळ केल्यानंतर दुखणं बाहेर आल्यानंतर ना आपल्या दंड काढायचे ते ती. त्यामुळे तिच्याबर आधी तर आयब्यान मी गेलतो सरपण बघायला. सरपण बघितलं पार लांबपर्यंत गेलो, चांगलं सात आठ किलोमीटरपर्यंत गेलो सरपण. कारण गेल्या बारीने मी तिथनं तिला दोन तीन वजी आणून दिली होती सरपणाची, आईला आणून दिली होती सरपण मी दोन तीन वजी. पण तिथं बी काही सरपण नाही, जाळून टाकलं सगळं सरपण. ह्याचं होतं कशाचं डाळिंबीचं सरपण. ज्या टायमाला तुम्हाला सांगते डाळिंब होतं, डाळिंबाला भाव होता का नाही त्या टायमाला आमच्या अख्ख्या गावात डाळिंब लागलं होतं. आता डाळिंबाचा <clears throat> डाळिंबाचा भाव घसरला की लावला पेरू. पेरू अख्ख्या गावात आमच्या अख्ख्या वरकुट्यात पेरू केलेला आहे लोकांनी, मग शेतकऱ्यांनी. पहिलं होतं डाळिंब. मग डाळिंब काढल्यावर होतं ते सरपण तिला दोन तीन वजे आणून दिली होती मी. राजाने बी आणलं होतं आपल्याला दोन तीन वजे, असंच आम्ही गेलो होतो सरपणाला. माझं तिथं काय सरपण नाही, सरपण सगळं जाळून टाकलं होतं. मग आव्यान मी हिंडलो तर आव्याला मला काय सरपण घावलंच नाही. परत आई बरं गेली, आई म्हणली की येते ताई सरपंच जाऊ आपण, म्हणलं बरं चलतंय, म्हणलं जाऊ चल. गेली तिच्याबर, तिथं बी काय सरपण घावलेलं नाही. <clears throat> आली मग काल कुठं तिनं हुडकून आणलं तर काय माहिती. आता वले बाळा ते म्हणल्यानंतर सरपण काटूक लागतंय, परत तुम्हाला सांगते पाणी लावणी लागतंय, काय करायचं त्यात राजा. आता राजाला बी काम केल्याशिवाय मार्ग आहे का, लेकरं बाळ आहे ते दोन. बायकोची डिलिव्हरी झाली, कशाला म्हणून पैसा लागत नाही, पैसा सगळ्या गोष्टीला लागतोय. मग त्याचा ते तुम्हाला सांगते पहाटे पाचला उठून ते किती सहा साडेसहाच्या दरम्यान तर तुम्हाला सांगते बघ गोटे बांधायला जाते ती, कामाला जाते ती सगळीकडे. कारण की सकाळचं जर कामाला गेलं तर त्यांचं काम होतं या. डाळिंबाची रोपं तयार करायला जाते ती, ती गुटी असते शेवाळ हे बांधायचं. म्हणजे डाळिंबाची जी फांदी असते ना ती फांदी सगळी अशी चाकून सोलटायची, त्याला असं काप घ्यायचं, काप घेऊन ती शेवाळाच्यात टाकायचं, मग ती कॅरी बॅगेनं बांधायचं. कॅरी बॅग कॅरी बॅग असते ना पांढरी कॅरी बॅग, ती फाडायची, त्याचं एवढं एवढं तुकडं करायचं, ते तुकडा असा कॅरी बॅगचा बांधायचा ते शेवाळा धरून आणि ते सुतळीनं बांधून टाकायचं. मग त्याचं चांगलं <clears throat> काय त्याचा दिवस असतेलं तीन आठवड्यानं किंवा एकवीस दिवसानं बावीस दिवसानं पंधरा दिवसानं काय ती फुटत असेल आत, मग ते काढायचं. मग त्याच्या ज्या फांदीला फाटलं बांधलेलं आहे ना गुटी, ती फांदी कट करायची कात्रीनं आणि एवढ्या एवढ्या पुटापुटावर असं हे केलेलं असतात, गुट्या बांधलेल्या असतात, मग त्याचं रोप तयार करायचं, अशी करते ती. पण आता परत फिरून डाळिंब होईल नंतर. पण आता सगळ्यांनी पेरूच लावला तसा मोठा मोठा पेरू. आता पूनम ताईंना बी तुम्हाला सांगते, पूनम ताईच्या पुरीला लय आवडतोय पियाला, अपूर्वाला, शिवण्याला पेरू लय आवडतोय. मग आईनं चांगलं दहा पंधरा पेरू आणून दिलं होतं. दहा पंधरा पेरू म्हणजे आई कामाला जाते ना तिथं आमच्या तिथल्या एका शेजारणीला आणायला सांगितलं होतं, मग आणलं होतं. तर पिंकी गेली काल माहेरला. तर मग रात्री तिचं माझं बोलणं झालं फोनवर. माय मायडीला खरं माय बोलायला मायरेला बोलायला मी फोन केला होता, म्हणजे माझ्याकडे बी नंबर नाही. राजूला म्हणलं की मला लाईनवर, मग त्यानं काल जेवता जेवता आता आई नाही स्वयंपाक केला, मग ते जेवत होता. जेवत होता म्हणल्यानंतर मला त्यानं लाईनवर घेतलं. लाईनवर घेतल्यावर मायड्याला बोलावं म्हणलं तर मायड्या गेला होता त्याच्या, म्हणजे मायड्या गेली ती तिच्या आजीकडं आजोबाकडं, आणि पिंकी आहे ती तिच्या आजीच्या घरी आहे. मग ते येऊक जाऊक होतं आहे की तसं काय नाही विषय. मग पिंकी तिथं बसली होती, कारण की तिथं जरा शांत वातावरण आहे. मायरे गेली होती तिच्या आजी आजीकडे, त्यामुळे मायरेचं माझं काय बोलणं झालं नाही. मग पिंकीला बोलली घडीभर आणि मग राजू आता राजू म्हणला की मला घरात म्हणला सुनं सुनं वाटते, मला काहीच करमा नाही म्हणला. म्हणलं आता कसं करमा, सगळे लेकरं बाळा बायका पोरं हे सगळे तिकडे गेल्यात म्हणलं कसं करमाल भाऊ नाहीच करमणार का नाही. झालं बाय माझं भात, म्हणलं भात आणि दूधच खावं थोडंसं. तर काय भावा बहिणींच्या मला भरपूर अशा कमेंट आहेत की मग त्यांचं म्हणणं आहे की इकडं आल्यानंतर ना तुझा आवाज बारका होतो आणि तिकडे असल्यानंतर तुझा आवाज लय मोठा असतो या. तर त्याचं कारण मी सांगते, आमच्या तिकडे आहे ना तुम्हाला सांगते चोवीस तास गाणे चालू असते ते. तुम्ही तर बाई प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते त्या गाण्याचा उल्लेख केलेला असतो. सारखं चोवीस तास बारा महिने नाटकात ते गाणं चालू असतंय. त्या गाण्यात तुम्हाला सांगते गाणं चालू असल्यानंतर मोठ्या नाही बोलानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे का मी काय बोलते काय नाही बोलत, त्यामुळे काहीच कळणार नाही. त्यामुळे तिथं थोडंफार मोठं नाही बोलावं लागतं. आणि तिथं आहे त्या सलापाच्या खोल्या, तिथं उलिसक बोललं ना तरी असं मोठ्यानं बोलल्यासारखं वाटतं. त्यात तुम्हाला सांगतो प्रॉब्लेममध्ये तिथं फॅन चालू असतात, ते त्या फॅनमुळे आवाज येत नाही, गाणे चालू असतात त्या गाण्यामुळे आवाज येत नाही. आता माझ्या इथं म्हणजे कसं शांत वातावरण असतं आणि लय जर मोठ्यानं बोलायला तर शेजा पाजरा म्हणते हे काय एडी बिडी झाली का काय, म्हणून आपलं <clears throat> हा याच आवाजामध्ये बोलत असते. पण आता काय आणलं वाटतंय तुम्हाला सांगते मोठ्यानं बोलते, काय आणलं वाटतंय बारक्यानं बोलते, आता काय मग करायचं, मी जसं आहे तसं बोलते भाऊ बहिणी. तर असू द्या, तुमचा काय आजचा बेत आहे मला सांगा नक्कीच. माझ्या तर बेत आहे का, मी पांढरा भात केला आहे, तुमचा दाजी गेल्या तिकडे जेवण करायला, आता मी जेवण घडीवरच्या. तुमचा काय बेत आहे मला सांगा नक्कीच.